निसर्ग हा एक रंगमंच आहे आणि या रंगमंचावर अनेक रोमहर्षक प्रसंग पाहायला मिळतात. पण त्यातला सर्वात थरारक प्रसंग म्हणजे साप आणि मुंगूस यांची लढाई. मुंगूस दिसायला लहानसा साधा वाटणारा प्राणी, पण त्याची चपळाई, त्याचा वेग आणि त्याचा धाडसी स्वभाव पाहिलं की त्याला जंगलाचा योद्धा म्हणावंसं वाटतं. तर दुसरीकडे आहे साप. त्याची थंड डोळ्याची नजर, विजेच्या गतीने होणारा चावा आणि विषारी फणकारा, हे दोघेही समोरासमोर आले की तो क्षण म्हणजे निसर्गातील खरी रणभूमीच. बऱ्याचदा या संघर्षात विजयी ठरतो तो मुंगूसच. आज आपण जाणून घेणार आहोत या मागचं खरं कारण. मुंगसाचं शरीर सडपातळ आणि लवचिक असल्यामुळे सापाचे वार विजेच्या गतीनं चुकवतो. त्याचे तीक्ष्ण दात आणि धारदार नखं क्षणात सापावर घाव घालतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही विषारी सापांच्या विषावर मुंगसामध्ये अंशतः प्रतिकारशक्ती असते. हेच वैज्ञानिक भाषेत सांगायचं तर निकोटिनिक ॲसिटिल कोलाइन रिसेप्टर हा प्राण्यांच्या नर्व्हस सिस्टीममधला रिसेप्टर आहे. सापाच्या विषामध्ये ह्या रिसेप्टरला ब्लॉक करण्याची क्षमता असते. त्यामुळे स्नायू काम करणं थांबतं आणि श्वसन थांबून प्राणघातक परिणाम होतात. पण मुंगसामध्ये निकोटिनिक ॲसिटिल कोलाइन रिसेप्टरमध्ये थोडा जेनेटिक बदल असतो. त्यामुळे सापाचं विष त्या रिसेप्टरवर नीट बसत नाही. म्हणूनच मुंगूस सापाच्या दंशातून वाचतो आणि सापाशी लढाईत त्याला वरचष्मा मिळतो. साप आणि मुंगूस दोन शत्रू, दोन्ही योद्धे. एकाकडे विषाचं शस्त्र तर दुसऱ्याकडे चपळाईचं कवच. या संघर्षात जिंकतो तोच जो अधिक सजग आणि धाडसी ठरतो. आणि इथंच निसर्ग आपल्याला सांगतो, जगणं म्हणजे सततचा संघर्ष, पण शेवटी जिंकतो तोच जो स्वतःला सिद्ध करतो. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.